साधारणपणे फेब्रुवारीच्या शेवटाला देशात उन्हाळ्याची चाहूल लागते आणि होळी रंगपंचमी सरली की सूर्यनारायण आग ओकायला सुरुवात करतात. त्यानंतर पुढचे साधारणपणे 3-3.5 महिने सर्वत्र हुश्श असं वातावरण असतं आणि घरातला पंखासुद्धा हळू चालतोय की काय, किंवा पंखा लावल्यावरती अरे यार गरम हवाच लागते असं काहीसं आपण सगळेच जण म्हणतो. गेल्या काही वर्षात तापमानवाढीच्या बातम्या कानी ऐकू येत आहेत. आता म्हणे यंदाचं वर्ष म्हणजे 2025 हे सर्वात उष्ण वर्ष असणार आहे. याबाबत आम्ही हवामान तज्ज्ञांशी बोललो आहोत आणि त्यांनी आम्हाला याबाबतची वेगवेगळी कारणं सांगितली आहेत. आज आपल्याला याबद्दलच या व्हिडिओतनं बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. समुद्रातल्या अँटी सायक्लॉनमुळे उष्णता अडकली आणि त्यामुळे एप्रिल महिना खूप जास्त उष्ण झाला आहे असंही 2025चं हे वर्ष सर्वात जास्त उष्ण वर्ष असल्यामुळे सांगितलं जात आहे. प्राध्यापक सुरेश चोपणे यांच्या मते ही फेज न्यूट्रल फेज आहे आणि अल निनोचा प्रभाव असल्यामुळे तापमानात होणारी वाढ पाहायला मिळते. त्यांच्याशी आणखी सविस्तर चर्चा केली असता जागतिक तापमानात वाढ झाली आहे असंही ते सांगतात. गेल्या 100 वर्षातल्या औद्योगिक क्रांतीच्या काळापूर्वी जे तापमान होतं ते औद्योगिक काळात 1.5 पर्यंत सरासरीनं वाढलंय. म्हणजेच गेल्या 1000 वर्षात जे तापमान वाढलं नव्हतं ते गेल्या 50-60 वर्षात वाढलंय. वातावरणात असणारे कार्बन डायऑक्साईड, मिथेन गॅसेसमुळे पृथ्वीची हीट वाढण्याची क्षमता वाढत चालली आहे. आता ही हीट कोण वाढवतंय तर आपण माणसं. वेगवेगळे कारखाने, त्यातून बाहेर पडणारे गॅस, येण्या जाण्यासाठी वापरली जाणारे साधनं, मोटारे, गाड्या, रिक्षा, टॅक्सी, त्यांचा धूर, त्यातले गॅस, थोडक्यात काय तर प्रदूषण याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यासोबतच यंदा सूर्यावरती मोठ्या प्रमाणात वादळं आल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. मग याच सूर्यावरती आलेल्या वादळांनी सूर्याची ऊर्जा पृथ्वीकडे आणली आणि मग ही किरणं पृथ्वीनं आणि समुद्राने आपल्या पोटात साठवली आणि त्यातनं असह्य उकाडा आपल्याला जाणवायला लागला.
अर्बनायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे शहरांचं तापमान वाढलेलं आहे. अर्बन हीट ज्याला म्हणतो ते तापमान त्याच्यामुळे वाढलेलं आहे. डेझर्टिफिकेशन आपलं झालेलं आहे जंगलतोड झाल्यामुळं. या एकूण परिणामामुळे पृथ्वीचं जे तापमान आहे त्या तापमान वाढायला लागलेलं आहे. म्हणूनच 2025 हे ज्याप्रमाणे अतिशय उष्ण वर्ष ठरणार आहे, कदाचित 2026 पण ठरणार आहे. म्हणजे 2030पर्यंत कदाचित 1.5 तापमानापेक्षा आपण जास्त आपलं तापमान जाण्याची शक्यता आहे.
गेल्या वर्षी म्हणजेच 2024 साली 554 दिवस हे उष्णतेचे दिवस म्हणून मोजले गेलेत. आता एका कॅलेंडर वर्षात दिवस 365 असतात. मग गेल्या वर्षी 554 दिवस उष्णतेचे कसे मोजले गेले असा प्रश्न पडला असेल तर सांगतो. प्रत्येक राज्यात किती दिवस उष्णतेचे असतील यावरती अंदाज हवामान विभाग सांगतं. म्हणजे समजा महाराष्ट्रात येत्या 12 दिवसात 8 दिवस उष्णतेचे असतील आणि मध्य प्रदेशात हेच दिवस 10 असतील, दिल्लीला हेच दिवस 12च्या 12 असतील, तर त्या त्या राज्यात किती दिवस heatwave होती याची वर्षभराची बेरीज केली जाते आणि त्यातनं हे आकडे बाहेर येतात.
2015 साली देशात 161 दिवस उष्णतेचे होते. 2016 साली 170 दिवस, 2017 साली 188 दिवस, 2018 साली 96 दिवस, 2019 साली 178 दिवस, 2020 साली 40 दिवस उष्णतेचे होते. 2021 साली 52 दिवस उष्णतेचे होते. 2022 साली हाच आकडा होता 467, 52हून 467 आणि 230 दिवस 2023 साली आणि गेल्या वर्षी म्हणजेच 2024 साली 554 दिवस हे उष्णतेचे दिवस म्हणून मोजले गेले. सध्या देशात 9 राज्यात पुढचे 4 दिवस उष्णतेच्या लाटेचा अंदाज देण्यात आलाय. नशिबाने यात महाराष्ट्र नाहीये. मात्र महाराष्ट्रात 7 एप्रिल ते 9 एप्रिलपर्यंत असह्य उकाडा असणार आहे आणि 10 तारखेपासून अवकाळीचा इशारा राज्याला देण्यात आलाय. आता असं हवामान राहिलं तर त्याचा परिणाम शेतीवरती होतो आणि माणसाच्या आरोग्यावरही. एप्रिल ते जून हे 3 महिने उन्हाळ्याचे मोजले जातात. त्यानुसार 4 ते 7 दिवस उष्णतेचे एकेका राज्यात मोजले जातात. यंदा मात्र संपूर्ण देशात उन्हाळ्याचे किंवा उष्णतेच्या याच दिवसात वाढ होऊन ते 7 ते 10 दिवस उष्णतेचे असतील असं सांगितलं गेलंय आणि राज्यात देशात तापमान सरासरीच्या वर राहील असं सांगितलं गेलंय. आता हे वारे येतात कुठून याचा विचार केला तर ते भूमध्य समुद्रातनं वारे भारतात येतात. भारताच्या पश्चिमेला भूमध्य समुद्र आहे म्हणून याला पश्चिमी विक्षोभ असंही म्हटलं जातं. म्हणजे भूमध्य समुद्रातून इराण, पाकिस्तान, अफगाणिस्तान अशा मार्गाने हे वारे भारतात दाखल होतात. मग जर एप्रिलमध्ये ही अवस्था असेल तर मे कसा असेल असाही प्रश्न पडला असेल तर सांगतो, हवामान खात्याने दिलेल्या उष्णतेचा प्रभाव किती दिवस राहील याचा अद्याप अंदाज दिलेला नाहीये. तरीसुद्धा उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या दुप्पट होऊ शकते आणि त्यामुळे यंदाचं वर्ष 2024 पेक्षा जास्त उष्ण ठरू शकतं असं सांगितलं जात आहे. एप्रिलच्या सुरुवातीलाच चंद्रपुरात, यवतमाळात, नागपुरात, जळगावात पारा 42 पार आहे. कोकणात तो 36 आहे. मात्र कोकण किनारपट्टीला दमट वातावरण असल्यामुळे 36 डिग्री सुद्धा खूप आहे असं तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे हे वर्ष उष्ण ठरो न ठरो आपल्या आरोग्याची काळजी घ्या, भरपूर पाणी प्या, शक्यतो दुपारच्या वेळेस बाहेर पडू नका आणि काळजी घ्या असं आवाहन तुम्हाला घेऊन टाकच्या वतीनंही आम्ही करतोय. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं, म्हणजे यंदाचं वर्ष 2024 पेक्षाही जास्त उष्ण असणार आहे का, या विषयावरती व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.